So hello guys, good morning. कशा आहे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगले असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. सो आजचा ब्लॉग करणार आहे shopping blog. Actually birthday येणार आहे आमचा 15, माझा ॲक्च्युली 15 मेला बड्डे आहे आणि माझ्या बाबूचा आहे 16 मेला. तर आम्ही दोघं पण चाललो शॉपिंग करायला. ॲक्च्युली कपडे घ्यायला चाललो आहे. मी खूप दिवसानंतर ड्रेस घेणार आहे. तर मी माझ्या हजबंडला म्हटलं की मला ड्रेस हवा आहे. ते बोलले की नाही जायचं आपण ड्रेस घ्यायला, यावेळेस असा सिम्पल साधा बर्थडे मनवायचा. पण मी म्हटलं की नाही, मला ड्रेस हवा आहे. तर काय मग बोलले की चला फटाफट रेडी हो आणि कर फटाफट तयारी. तर मग आम्ही चाललो आहे मस्त झुडिओमध्ये शॉपिंग करायला. आणि हे बघा, माझा बाबू मला म्हणतो की मम्मा, तू नुसता व्हिडिओ व्हिडिओ करत असते, नुसता मेकअप करून व्हिडिओ करत असते, असा बोलत असतो. चला फटाफट आपण व्हिडिओला सुरुवात करूया गाईज. सो आज गाईज मोसम खूप छान आहे. मोसमने ॲक्च्युली आज मोसम आमचा सोबत आहे, ऊन नाही काही नाही. दुपारचे 2 वाजलेले होते आणि आम्ही 2 वाजता बाहेर निघालो. सो गाईज, आम्ही आलेलो आहे नेहमीच्या ठिकाणी, आमच्या आवडत्या ठिकाणी. आम्हाला इथेच शॉपिंग करायला खूप आवडत असते नेहमी नेहमी. आम्ही जास्तीत जास्त इथेच येतो, कारण इथे कपडे क्वालिटी वगैरे खूप छान आहे आणि आपल्या बजेटमध्ये बसेल असं सुद्धा भेटते इथे आपल्याला. सो गाईज, आम्ही आलेलो आहे झुडिओमध्ये शॉपिंग करायला. तर तुम्ही बघू शकता, आम्ही पाहत होतो की तेच कपडे आहे की नाही, की काही नवीन आलेले आहे. तर माझ्या बाबूने ड्रेस चॉईस केला आहे माझ्यासाठी. कलरफुल ड्रेस आहे, लोकरीचा ड्रेस आहे, खूप छान आहे, सिम्पल आहे, सोबर आहे. आणि नेक्स्ट मी हा वाला घेतला आहे एक ट्रायलसाठी. तर मी म्हटलं की चला मी ट्रायल करून येते कसे दिसते. ट्रायल करायला काय जाते आपल्याला, घ्यायचे नाही घ्यायचे हे नंतर डिसाईड करूया आपण. सो मी चाललेली आहे आता ट्रायल रूममध्ये ट्रायल करायला. सो आणि इथे बघू शकता माझा बाबू मस्त बसलेला आहे आणि माझे हजबंड ब्लॉग बनवून राहिलेले आहे. सो मी फर्स्ट हा ट्राय केलेला आहे, छान होता, सिम्पल सोबर होता, पण मला थोडा अनकम्फर्टेबल वाटत होता. समोर ॲक्च्युली लोकं पण पुष्कळ होते, ते सुद्धा पाहत होते. त्याच्यानंतर मी हा नेक्स्ट ट्राय केलेला आहे. नेक्स्ट ट्राय केला, हा बी खूप आवडलेला आहे मला. आणि त्याच्यानंतर ट्राय करून झाल्यानंतर काय बोलतात माझे हजबंड, काय बोलतात, माझ्या हजबंडकडून 500 रुपयाची नोट हरवलेली आहे. सो आम्ही तेच खूप शोधली, खूप आम्ही झुडिओमध्ये पूर्ण शोधली की कुठे काढली नोट, तुम्ही काय केलं, कशी तुम्ही कसं तुम्ही फोन काढता काढता तुम्ही पैसे पाडले, अशा आमच्या गोष्टी बऱ्याच सुरू होत्या गाईज. त्याच्यानंतर आम्ही आलो दुसऱ्या मॉलला गेलो. तिथे मी एक हा वेस्टर्न ड्रेस ट्राय करून बघितला आहे. सेकंड मी हा ब्लॅक आणि थोडा ग्रीनिश टाईप ड्रेस होता, हा सुद्धा मी ट्राय करून पाहिलेला आहे. तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा मी कोणता ड्रेस घेतलेला आहे. त्याच्यानंतर गाईज आम्ही आलेलो आहे, बाहेर आलो आणि काहीतरी खाल्लं नाही असं तर होणारच नाही बिलकुल. सो आम्ही आलेलो आहे आमच्या आवडत्या ठिकाणी, जिथे मस्त असं चाप भेटते, सोया चाप, आणि मस्त असं त्याच्याच बाजूला वडापाव आणि प्लस असं पुष्कळ स्नॅक्सचं दुकान आहे.
तर तुम्ही बघू शकता, मस्त भारी व्ह्यू आहे. सो इथे आल्यावरती माझ्या बाबूला आवडते इथला खूप मस्त असा वडापाव आवडतो. तुम्ही याच्यासाठी घेतलेला आहे, मस्त एक ऑर्डर केलेला आहे चीज वडापाव. सगळ्यात पहिले मेनू बघून घेतला आम्ही. त्याच्यानंतर माझे हस्बंड बोलतात की तुला जे मागवायचं ते मागव. तर मी माझ्या बाबूसाठी ऑर्डर केला आहे एक प्लेट वडापाव. त्याला इथलाच वडापाव आवडतो. तर हे बघा, मी ऑर्डर आलेला आहे आणि याने सुरू पण सुद्धा केलेला आहे खायला. आम्हाला विचारलं सुद्धा नाही याने की मम्मी पप्पा तुला पाहिजे का वडापाव. तर हा एक साथ एक प्लेट पूर्ण वडापाव असा खाऊन टाकतो मस्त. तर याला इथला वडापाव खूपच आवडतो आणि खूप यमी, खूप टेस्टी असते. त्याच्यानंतर आम्ही आमच्यासाठी ऑर्डर केलं आहे सोया चाप. तर हे आहे अफगाणी चाप इथे, सॉरी अफगाणी नाही, अमृतसरी चाप आहे हे. तर हे सुद्धा खूप मस्त व्हेजीवाला आहे आणि खूप सुंदर भारी टेस्टी लागते. तर तुम्ही पण या खायला. तुम्ही खाल्लेला आहे का चाप? तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा गाईज. सो खूप मस्त टेस्टी लागत आहे आणि मस्त असा आजचा व्हिडिओ झालेला आहे, ब्लॉग झालेला आहे. तुम्ही अगर जर माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा आणि पूर्ण अशी व्हिडिओ पहा माझे. सो काही आजचा मजेदार ब्लॉग, खूप मज्जा आली आणि गाडीवर तर मी मस्त असा व्हिडिओ करत असते, रील्स पण केलेले आहे पुष्कळ मी. जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असेल तर बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन video notification. So bye bye guys.